नमस्ते, जेनेसिस परिवारामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर पहा, S S C C G L tier one exam दोन हजार पंचवीस. आता आपला टॉपिक आहे DISCOUNT क्विक रिव्हिजन बॅचचा आणि आजचं आपलं लेक्चर आहे पंधरावं. तर आतापर्यंत आपण चौदा लेक्चर घेतले, त्यामध्ये आपण जवळजवळ तेरा टॉपिक कव्हर केले आणि आज आपला चौदावा टॉपिक आहे. ठीक आहे, तर आपण कव्हर केलेले टॉपिक माहिती आहे तुम्हाला. कव्हर केलेले जे टॉपिक आहेत ते पहा, नंबर सिस्टीम, त्यानंतर आहे सिम्प्लिफिकेशन, त्यानंतर आहे ॲव्हरेज, त्यानंतर आहे रेशो प्रपोर्शन, त्यानंतर पर्सेंटेज, त्यानंतर आहे प्रॉफिट लॉस. आजचा आपला टॉपिक आहे DISCOUNT. ओके, त्यानंतर आहे टाईम वर्क, त्यानंतर टाईम डिस्टन्स, त्यानंतर आहे अल्जेब्रा, ट्रिग्नोमॅट्री, जॉमेट्री आणि डाटा इंटरप्रिटेशन. तर एवढे टॉपिक आपण काय केलेले आहेत, कव्हर केलेले आहेत. अजूनही आपण हे दोन टॉपिक घेणार आहोत, सिम्पल सिम्पल इंटरेस्ट आणि कंपाऊंड इंटरेस्ट. आणि हे दोन टॉपिक कव्हर झाल्यानंतर मग मात्र आपण जॉ तुमच्या रिझनिंगकडे जातोय. रिझनिंग पहा, तुम्हाला इथं जर पा पाहिलं तुम्ही तर ट्वेंटी थ्री टॉपिक्स आहेत, पण यापैकी जर तुम्ही हे महत्त्वाचे टॉपिक जर कव्हर केले, त्यामध्ये आपण सिम <clears throat> simple interest आणि कंपाऊंड इंटरेस्ट जर काउंट केला तर one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen आणि फिफ्टीन. ओके, म्हणजे जवळजवळ एक फिफ्टीन सिक्स्टीन टॉपिकच तुम्हाला करण्याची गरज आहे, जास्त टॉपिक करायची गरज नाही तेवीस पैकी. म्हणजे सिलेबसमध्ये जर एवढा सिला नंबर ऑफ टॉपिक असले तरी जे आहेत हाय वेटेजचे किंवा आपण ज्याला म्हणतो जास्त वेटेज मिळालेलं आहे, जास्त क्वेश्चन विचारले गेलेले आहेत, ते टॉपिक आपण कव्हर करतोय. म्हणजे जर तुम्ही पाहिलं तर बोट स्ट्रीम, आता हा टॉपिक घ्यायची गरज नाही, एकच दहा वर्षात विचारला गेला आहे, हा घ्यायची गरज नाही आहे. प्रॉबॅबिलिटी हा एक घ्यायची गरज नाही, त्याच्यावर एकच क्वेश्चन आहे. L C M S C M महत्त्वाचा वाटणार, पण आतापर्यंत दोनच क्वेश्चन विचारले गेलेत. त्यानंतर पॉवर इंडेक्सचे शर्ट्स, ओके, हा एक टॉपिक तीनच क्वेश्चन विचारले गेलेत. ॲलिगेशन मिक्सचर याच्यावर जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला झिरो क्वेश्चन विचारलेले दिसतील. तर असे हे जे काही टॉपिक आहेत का जे अति पाईप, हा एक टॉपिक झाला, तर असे हे टॉपिक आहेत त्याचे तुम्हाला करायची गरज नाही. असे टॉपिकची संख्या जर पाहिली तर one two three four five six seven. Okay, आणि <clears throat> म्हणजे हे जवळजवळ सात टॉपिक आहेत, तेवीस पैकी सात म्हणजे साधारण सतरा ते अठरा तुम्हाला टॉपिक फक्त करायची गरज आहे, अदरवाईज बाकीचे टॉपिक करायची गरज नाही, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, तर यापैकी आपण जवळजवळ म्हणजे शंभर टक्के सिलेबस म्हटलं तरी चालेल आपण कव्हर केलेला आहे मॅथचा. ठीक आहे, आता आपण DISCOUNT अँड <clears throat> DISCOUNT commission जे काय असेल ते सगळं आपण याच्यातच पाहणार आहोत. तर याच्यावर आतापर्यंत जे काही क्वेश्चन विचारले गेले DISCOUNTवर, मागच्या दहा वर्षामध्ये DISCOUNT या टॉपिकवर साधारण तुम्ही जर पाहिलं तर आठ क्वेश्चन विचारले गेलेत. म्हणजे साधारण वर्षाला एखादा क्वेश्चन ऑन अन ॲव्हरेज विचारला जातो जातोय या टॉपिकवर. आणि तसं पाहायला गेले तर अतिशय सोपा टॉपिक आहे. जर तुम्हाला पर्सेंटेज टॉपिक व्यवस्थित समजलेला असेल तर मला वाटत नाही की तुम्हाला या टॉपिकसाठी एक्स्ट्रा एफर्ट्स घ्यायची गरज आहे. फक्त क्वेश्चनची अलाइनमेंट, अँसरची अलाइनमेंट तुम्हाला जमली पाहिजे, ते जमलं का तुम्हाला सिम्पलमध्ये सॉल्व्ह करता येणार आहे. पाहूया आपण, सुरुवात करतोय. पहा, the mark price of an electronic watch in a store. पहा, त्याच्यावरची मार्क प्राइस, मार्क प्राइस म्हणजे जी चिटकवलेली असते दिसते तुम्हाला, ती किती आहे पंधरा हजार सहाशे वीस and it's available at a discount twenty seven percent. Okay, what is the price that customer pays he buy from the store. तर म्हणजे एक प्राइस आहे, तुम्ही दुकानात गेलात, त्याच्यावर जर तुम्ही प्राइस पाहिली तर टॅग कितीचा दिसतो तुम्हाला? पंधरा हजार सहाशे वीसचा. आणि त्यांनी सांगितलं त्या तिथं जो माणूस आहे का <clears throat> किंवा तिथे एक मोठं पोस्टर लावलं होतं, ट्वेंटी पर्सेंट काय त्याच्यावर ऑफ दिलाय. मग ट्वेंटी पर्सेंट जर ऑफ आहे तर ते तुम्हाला नक्की कितीला पडणार आहे? तर सिम्पल वे तुम्हाला या ठिकाणी यूज करायचं आहे. पंधरा हजार सहाशे वीस ही त्याची प्राइस आहे, त्यावर जर सत्तावीस टक्के ऑफ असेल तर इथे इंटू करताना सत्तावीस अपॉन हंड्रेड करायचं नाही पहा, कारण त्याच्यातून तुम्हाला थोडी एक स्टेप अजून वाढ ऍड करावी लागते का सत्तावीस टक्के ऑफ. इथं जर तुम्ही सत्तावीस बाय हंड्रेड केलं, इंटू केलं, म्हणजे आपल्याला इथं जो आकडा मिळतो हा सत्तावीस टक्के म्हणजे नक्की किती, मग ती अमाऊंट आपण याच्यातून काय करणार आहे, मायनस करणार आहे, बरोबर. मग ते काढण्यापेक्षा जर तुम्ही या ठिकाणी मल्टिप्लाय करतानाच सत्तावीस ऑफ आहे म्हणजे नक्की प्राइस कितीला पडणार आहे तुम्हाला, म्हणजे हंड्रेड मधनं जर तुम्ही ट्वेंटी सेव्हन मायनस केले तर आन्सर किती येणार आहे, सेव्हन्टी थ्री. म्हणजे थोडक्यात काय, सेव्हन <clears throat> इथे तुम्हाला मल्टिप्लाय करताना काय करायचंय, सेव्हन्टी थ्री अपॉन हंड्रेड. म्हणजे आता तुम्हाला इथं जे आन्सर मिळणार आहे हे डायरेक्ट तुमची काय असणार आहे प्राइस, म्हणजे इथं सेपरेट सत्तावीस काढा आणि मग तुम्ही इथं मायनस करा, असं काही करायची गरज नाहीये. सिम्पल मध्ये तुम्हाला या टाईपनी क्वेश्चन काय करायचंय, सॉल्व्ह करायचंय. आता जर तुम्ही पाहिलं तर ह्या झिरोला हा झिरो कॅन्सल झालेला आहे, पॉईंट दहा म्हणजे जो आहे तो इथंच दहा तसेच ठेवा, कारण पॉईंट नंतर तुम्हाला दहा जर डिवाइड असेल तर मागून एक संख्या तुम्हाला पॉईंट देऊ देता येऊ शकते. म्हणजे आता जर तुम्ही इथं पाहिलं <clears throat> तर इथं काय असणार आहे, पंधरा हजार एक हजार पाचशे बासष्ट इंटू किती करायचे तुम्हाला सेव्हन्टी थ्री, आणि जे काय आन्सर येईल या ठिकाणी त्याला टेननी काय करायचंय, डिव्हाइड करायचंय. टेननी डिव्हाइड करायचंय म्हणजे मागून एका संख्येने फक्त काय द्यायचंय तुम्हाला, पॉईंट द्यायचा आहे. तर या पद्धतीने तुम्हाला हा क्वेश्चन काय करायचा आहे, सॉल्व्ह करायचा आहे. याचं जे आन्सर असणार आहे ते आन्सर आहे साधारण पहा, तुम्ही मल्टिप्लिकेशन करून पहा आणि तुम्हाला यापैकी एखादा आन्सर दिसेल, नसेल तर इथं प्रिंटिंग मिस्टेक असेल. आले लक्षात, समजले? <clears throat> अकरा हजार चारशे दोन म्हणजे इथं पहा ही प्रिंटिंग मिस्टेक आहे, दोन टाईप करायचं राहिलाय. तर या पद्धतीने तुम्हाला इथं काय करता येणार आहे, आन्सर काढता येणार आहे. तर लक्षात ठेवा, कधी कधी ही जी व्हॅल्यू असणार आहे ती अप्रॉक्स सुद्धा असू शकते, जवळ जवळ कोणाच्या आहे. आलं लक्षात? करेक्ट असंच आन्सर मिळेल याची गॅरंटी नाही. म्हणजे आपण पहा वीस रुपये आणि तीन पैसे किंवा चार पैसे जर वरती आले तर आपण वीसच रुपये देतो त्याला. लक्षात आलं? म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला आन्सर मिळू शकतं. उत्तर पाहिजे आणि त्याच्यावर काय करायचंय, टिक करायचंय. इथं मल्टिप्लिकेशन आहे, मल्टिप्लिकेशन मी काय तुम्हाला सांगत नाही, फक्त इथं लक्षात ठेवा या पार्टमध्ये सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट हा आहे, कारण यांनी तुमचा वेळ वाचणार आहे आणि एक स्टेप तुम्ही कमी करणार आहे. जेव्हा वीस टक्के डिस्काउंट दिला जातो कोणत्याही अमाऊंटवर, तेव्हा त्या amount into twenty percent multiply करायचंच नाही. म्हणजे ह्या अमाऊंटवर समजा वीस टक्के डिस्काउंट असतात, तर मग आता समजा एक हजाराची वस्तू आहे, बरोबर, एक हजाराची वस्तू समजा वीस टक्के डिस्काउंट नाही, तर तुम्ही ट्वेंटी अपॉन हंड्रेड असं करायचं नाही का, कारण इथं वीस टक्के जेव्हा तुम्ही काढणार पहा इथं ही अमाऊंट गेली, इथं किती आले टेन इंटू किती आले? ट्वेंटी. म्हणजे इथं टेन आहे पा, म्हणजे इथं किती आले? बे बे, आणि इथं किती आले? दोनशे. म्हणजे Discount किती मिळालं तुम्हाला? दोनशे. म्हणजे आता हजारवर दोनशे रुपये Discount आहे, म्हणजे वस्तू तुम्हाला किती कितीला पडली? आठशे रुपयाला. मग हेच जर मी डायरेक्ट उत्तर काढलं असतं काय, एक हजार इंटू ऐंशी पर्सेंट, वीस टक्के मला काय दिलाय? Discount. वीस टक्के Discount म्हणजे माझी खरी प्राइस कितीची असणार आहे? ऐंशी पर्सेंटची. म्हणजे इथं जर मी पाहिलं हे दोन झिरो आले, इथं मी हे दोन झिरो गेले, म्हणजे इथं जर तुम्ही पाहिलं आठ एक आठ आणि डायरेक्ट उत्तर किती मिळालं मला? आठशे. म्हणजे इथं सेपरेट काढून मायनस करण्यापेक्षा डायरेक्ट तुम्ही काय करा, Discount बाजूला ठेवा आणि Discount मायनस करून जे पर्सेंट असेल त्यांनी काय करा, मल्टिप्लाय करा, तुम्हाला एक रकमी काय मिळेल, अमाऊंट मिळेल. आले लक्षात? तर पहिल्या प्रश्नाला थोडासा जास्त वेळ घेतलाय कारण कन्सेप्ट तुम्हाला सांगायची होती. बाकी सगळ्या क्वेश्चनमध्ये तुम्हाला सेम पॅटर्न क्वेश्चन कन्सेप्ट use करायची आहे. ठीक आहे, जाऊया आपण पुढच्या <coughs> एक्झाम्पलकडे. An article cost one thousand. एका आर्टिकल आर्टिकलची कॉस्ट किती आहे? एक हजार आहे. For a salesman salesman he fix its mark price एक हजार पाचशे. आता प्राइस किती आहे? एक हजार, पण त्यांनी चिटकवली किती त्याच्यावर मार्क प्राइस? दीड हजार. Okay, he sell it to the customer at a discount twenty percent. आता त्यांनी काय केलं, वीस टक्के काय ठेवला, Discount ठेवला. He gave further discount ten percent. आता पहा, पंधराशे रुपये प्राइस ठेवून सुद्धा त्याच्यावर त्यांनी दहा टक्के परत ठेवलाय ten percent for each cash payment. जर तुम्ही कॅशमध्ये देत असाल तर मी अजून दहा टक्के Discount देईन. आलं लक्षात? Okay, find the percentage of loss or gain. तर त्याला नक्की फायदा झाला का प्रॉफिट म्हणजे लॉस झाला हे आपल्याला काढायचंय. To the salesman make on sale. तर त्याला त्या विक्रीवर नक्की फायदा झाला का तोटा झाला. आता जर पाहिलं तुम्ही त्याची मेन प्राइस किती आहे? एक हजार रुपये. बघूया आता, ठीक आहे. म्हणजे त्यांनी जर हजार रुपयाला विकले तर त्याला काहीतरी प्रॉफिट लॉस होणार आहे. ठीक आहे. आता जर त्यांनी प्राइस चिटकवली किती, दीड हजाराचा टॅग त्याच्यावर लावला आणि दीड हजार दीड हजाराचा टॅग लावल्यानंतर तो काय म्हणतोय, वीस टक्के मी त्याच्यावर Discount दिला. म्हणजे थोडक्यात आता त्याची प्राइस ओरिजिनल किती आली, मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं प्राइस किती आहे दीड हजार, याच्यावर वीस टक्के Discount म्हणजे आता मी वीसनी नाही मल्टिप्लाय करणार, मी डायरेक्ट कशाने मल्टिप्लाय करणार, एटीन एटी पर्सेंटने. ही काय झाली, ही झाली त्याची आत्ताची करंट अमाऊंट. या अमाऊंटला तो काय देणार आहे, वस्तू देणार आहे, बरोबर. पण गंमत काय झाली पहा, टेन पर्सेंट तो म्हणतो मी अजून Discount देणार आहे, मी अजून देईन. काय, जर तुम्ही मला कॅशमध्ये पेमेंट दिलं तर तुम्हाला तुम्ही मला काय करणार आहे, मी तुम्हाला अजून दहा पर्सेंट Discount देणार आहे. म्हणजे या अमाऊंटला आता तुम्हाला काय करायचंय, या अमाऊंटला काय करायचंय तुम्हाला नाईन्टी अपॉन हंड्रेडनी मल्टिप्लाय करायचं. लक्षात घ्या, का नाईन्टी अपॉन हंड्रेडनी का मल्टिप्लाय केलं तुम्ही इथं अजून टेन, म्हणजे ही अमाऊंट कोणती अमाऊंट आहे, वीस टक्के Discount दिल्यानंतरची, त्याच्यावर परत तो किती Discount देणार आहे, टेन पर्सेंट. म्हणजे आपल्याला त्या अमाऊंटचे परत किती द्यायचे, फक्त नाईन्टी पर्सेंट अमाऊंटच द्यायची. लक्षात ठेवा, इथं ह्या स्टेपनी तुमचे वेळ पण कमी होणार आहे आणि तुम्हाला एका स्टेपमध्ये आन्सर मिळणार आहे. म्हणजे आता पहा, आपण ह्या दोन झिरोला हे दोन झिरो कट केले, ह्या दोन झिरोला हे आणि इथला एक झिरो कट झाला, म्हणजे इथं जे आन्सर राहिलं ते पहा काय राहिलं, पंधरा इंटू आठ इंटू नाईन.
ओके, इथं पंधरा आठी किती झाले? वीस असे, म्हणजे एकशे वीस. इथे आले किती? नऊ. ओके, बारा नव्हे एकशे आठ आणि हा झिरो, म्हणजे एक हजार ऐंशी रुपये काय झाले त्याला. आता तुम्हाला त्याला खरी प्राइस किती द्यायची? एक हजार ऐंशी रुपये. म्हणजे त्याची खरी प्राइस किती होती? हजार रुपये. त्याच्यावर त्यांनी काढले किती? त्याला आता प्रॉफिट किती रुपये मिळायला लागला? ऐंशी. म्हणजे ऐंशी रुपये जर त्याचा प्रॉफिट असेल, त्याची मूळ प्राइस किती आहे? एक हजार. इंटू काय करणार आपण? हंड्रेड. ह्या दोन झिरोला हा, हे दोन झिरो गेले, ह्या झिरोला हा गेला, म्हणजे त्याला प्रॉफिट किती टक्के झाला? एट पर्सेंट प्रॉफिट झालेला आहे. म्हणजे गेन त्यांनी मिळवला आहे, जास्त मिळवले आठ. लक्षात ठेवा, इथं किती? वीस टक्के, म्हणून आपण ऐंशीने मल्टिप्लाय केलं. इथं किती आहे? दहा, म्हणून आपण नव्वदने मल्टिप्लाय केलं. म्हणजे तुम्ही डायरेक्ट अमाऊंटमध्ये जाता ह्या क्वेश्चननी किंवा या पॅटर्ननी. आले लक्षात? तुम्हाला या पॅटर्ननी क्वेश्चन सॉल्व्ह करायचे. आलो आपण नेक्स्ट क्वेश्चन. पहा काय सांगितलंय, During a new year sale the shopkeeper offer discount scheme to his customer, buy five sweaters get two sweaters free. म्हणजे जर तुम्ही पाच स्वेटर्स घेतले तर दोन स्वेटर्स तुम्हाला फ्रीमध्ये भेटणार आहेत. Okay, find the effective percentage discount. तर त्यांनी नक्की किती पर्सेंटेज तुम्हाला डिस्काउंट दिलाय गिव्ह बाय the shopkeeper. तर त्या शॉपकीपरने नक्की तुम्हाला किती पर्सेंटमध्ये डिस्काउंट दिलाय. आपल्याला काय सांगितलं? पाच घेतले तर दोन फ्री आहे. मग आता हे पर्सेंटमध्ये घेऊन जायचे. ठीक आहे, मग आपण <clears throat> simple एकदम पहा, तू देणार किती स्वेटर आहे? देणार आहे तो किती स्वेटर? सात स्वेटर देणार, बरोबर आहे. टोटल आपल्याला किती देणार आहे? पाच स्वेटरवर दोन फ्री, म्हणजे टोटल किती दिले त्याने आपल्याला? सात स्वेटर दिले, बरोबर आहे. त्याच्यावर तो डिस्काउंट आपल्याला किती स्वेटरची देतोय? दोन. पहा टोटल किती स्वेटर देणार आहेत? सात, पण डिस्काउंटेड स्वेटर किती आहेत? दोनच आहेत, इंटू हंड्रेड. झालं उत्तर. काय करणार तुम्ही इथं? पहा किती केले त्यांनी? <clears throat> दोनशे डिवाइड किती आहे? ओके, म्हणजे उत्तर किती आलं? सात एक सात, सॉरी सात दोन्ही चौदा. ओके, किती आले? उरले किती? सहा. झाले किती? साठ. साती आठी छप्पन्न, उरले किती? चार. डिवाइडला कोण आहे? सात. बघा असा पॅटर्न तुम्हाला दिसतोय कुठं? अठ्ठावीस, फोर बाय सेवन, कारण उरलेले चार भागिले सेवन येतात. ओके, लक्षात आलं? म्हणजे सिम्पल, एकदम सिम्पल. टोटल स्वेटर, टोटल किती स्वेटर मिळणार आहेत, नक्की फ्री किती आहेत, त्याचे पर्सेंटेज काढायचे होते, म्हणून हंड्रेडने मल्टिप्लाय केले. कोणाला एक्स मानू नका, कोणाला वाय करू नका, काहीच करू नका. अंडरस्टँड? समजलंय नक्की? ठीक आहे, जायचं पुढं. आलो आपण नेक्स्ट क्वेश्चनला. <clears throat> काय सांगितले पहा, Rohini buy a Bluetooth headphone set for one thousand seven hundred. Okay, सतराशेला ती एक हेडफोन काय करते, विकत घेते from wholesale shop and marks at two thousand. ज्या म्हणजे रोहिणीने काय केलंय, एक हेडसेट विकत घेतलाय ज्याच्यावर छापील किंमत होती, टॅग होता दोन हजाराचा, पण तिला तो सतराशेला मिळालेला आहे. ओके, लेटर ऑन पहा नंतर काय झालं, she allow discount forty percent. नंतर तिला चाळीस टक्के डिस्काउंट दिला ऑन सेल.
तर त्याच दोन हजारच्या प्राइसवर आता सेल किती लागलाय? चाळीस टक्के Discount लागलाय. What is her loss or gain? नक्की तिला आता या प्रोसेसमध्ये फायदा झाला का तोटा झाला? आणि तो कशात काढायला सांगितलं त्यांनी? पर्सेंटेजमध्ये काढायला सांगितलं. म्हणजे आता पहा सिम्पल, किती प्राइस आहे? दोन हजार. सेल कितीचा लागला? चाळीस टक्क्याचा. म्हणजे दोन हजाराचे आपल्याला काढायचे किती? सिक्स्टी पर्सेंट. कारण Discount किती दिलाय? चाळीस. म्हणजे आपल्याला मेन अमाऊंट काढायची. जर आपल्याला डायरेक्ट अमाऊंट कडे जायचं असेल तर Discount मायनस करा आणि उरलेल्या पर्सेंटनी मल्टिप्लाय करा. ह्या दोन झिरोला हे दोन झिरो गेले, इथे किती आले? साई दोन्ही किती आले? बारा. आणि हे दोन झिरो मी ठेवले, बाराशे उत्तर आलं. म्हणजे आता तो कितीला भेटणार आहे? बाराशेला मिळणार आहे. पण रोहिणीला तो कितीला मिळाला होता? सतराशेला मिळाला होता. म्हणजे रोहिणीला प्रॉफिट झाला का लॉस झाला? लॉस झाला. कारण आज तिला तो सतराशेला मिळणार, तिने घेतला, पण तो तर आता बाराशे रुपयालाच मिळतो. म्हणजे रोहिणीला किती टक्के लॉस झाला? पाचशे रुपये लॉस झाला. हा, तिला सतराशेला बाराशे म्हणजे पाचशे वाचले असते ना तिचे. किती पैकी पाचशे वाचले असते? सतराशे पैकी पाचशे वाचले असते, इंटू हंड्रेड. ओके, म्हणजे ह्या दोन झिरोला हे दोन झिरो गेले, म्हणजे काय राहिलं? पाचशेला किती डिवाइड केला? सतराने. जर तुम्ही पाचशेला सतराने डिवाइड केलं तर किती आले? सतरा दोन्ही चौतीस, कारण सतरा त्रिक एकावन्न, राहिले किती? सोळा. सोळा. ओके, हा झिरो ठेवला. सतराने बघा किती आले? <clears throat> सतरा, इथं जर सतरा नव्वे सतरी आठी किती येणार सांगा? म्हणजे कितीनी भाग जाणार आहे? सतरी आठी अठ्ठावीस. ओके, म्हणजे जर तुम्ही पाहिलं इथं किती येणार आहे? सतरी पाची पंच्याऐंशी, पंच्याऐंशी तर येणारच नाही. म्हणजे हे दोन ऑप्शन तर कट झालेत, म्हणजे राहिले कोणते? हे दोन. मग आता ह्या दोन पैकी कोणता येणार आहे? गेन आहे का लॉस आहे? लॉस आहे, कारण सतरी पाची पंच्याऐंशी, उरले तर एकशे साठ आहे. म्हणजे हे दोन ऑप्शन कट होऊन हा ऑप्शन तुम्ही आला. पूर्ण डिव्हिजन करायची सुद्धा गरज नाही तुम्हाला, पण सतराचा पाडा पाठ करा, बेटर राहील. हम्म येईल उत्तर लवकर. म्हणजे पाडेपाठ करणं गरजेचं आहे, याच्यावरून तुमच्या लक्षात आलं असेलच. हम्म महत्वाचे पाडे. <clears throat> आलो आपण next. If the mark price of a bag twenty percent above the cost price, mark प्राइसच्या twenty percent जास्त किंमत आहे, म्हणजे आपण सरळ धरू त्याची मार्क प्राइस जी होती, सॉरी कॉस्ट प्राइस जी होती, <clears throat> cost price ही किती होती त्याची? शंभर होती. आता ट्वेंटी पर्सेंट जास्त आहेत म्हणजे मार्क प्राइस किती आली? एकशे पंचवीस. काही लॉजिक काहीच नाही. ठीक आहे. <clears throat> Discount, आता त्याच्यावर Discount त्यांनी किती दिला? अठरा टक्के Discount दिला, तर नक्की त्याने प्रॉफिट किती पर्सेंटेज कमावला? ठीक आहे, म्हणजे आता शंभर रुपयाची वस्तू एकशे पंचवीसला लावली आणि आता म्हणतोय मी तुम्हाला किती टक्के Discount देतो? अठरा टक्के Discount देतो. अठरा देतो म्हणजे एकशे पंचवीसचे आता तुम्हाला किती काढायचे? ब्याऐंशी. पहा मी तुम्हाला सांगितले शंभर मध्ये नाही मी अठरा काय करायचे आता मायनस करायचे, म्हणजे तुम्ही डायरेक्ट मेन प्राइस कडे गेले. किती आले? इंटू काय करणार तुम्ही? हंड्रेड. इथं पंचवीस पाच एकशे पंचवीस, पंचवीस चौक शंभर, चार. इथं किती आले? चार एक चार, सॉरी चार दोन्ही आठ, झिरो भाग जात नाही, वीस आले, चार पंचे वीस. ओके, म्हणजे वीस पॉईंट पाच. वीस पॉईंट पाचला जर तुम्ही कितीनी मल्टिप्लाय केलं, पाच नाही, पाचा पाचा किती आले पंचवीस, सातशे आले दोन, पाच शून्य शून्य आणि दोन. ओके, आणि त्यानंतर किती आहे पाच दोन्ही दहा आणि एकानंतर पॉईंट एक, म्हणजे एकशे दोन पॉईंट पाच. शंभर रुपयाची वस्तू आता तो विकायला किती लागला एकशे दोन पॉईंट पाच. शंभरची वस्तू जर एकशे दोन पॉईंट पाचला म्हणजे एकशे दोन रुपये पाच पैसे, पन्नास पैसे असं आपण कन्सिडर करू, म्हणजे अडीच नी तो जास्त गेला, म्हणजे अडीचनी काय झालं, त्यांनी काय केलं अडीच पर्सेंटनी गेन केलं. लक्षात आलं? सिम्पल क्वेश्चन या ठिकाणी तुम्हाला विचारला गेलेला होता. ओके, आलो आपण नेक्स्ट क्वेश्चन. काय सांगितलं next question? In an article sold सात हजार सॉरी सातशे सत्तेचाळीस. Okay, after successive discount seventeen percent and X percent <clears throat> if mark price of an article सोळाशे, म्हणजे त्याची सोळाशे रुपये ही किंमत होती, त्या सोळाशे रुपये किमतीवर सतरा टक्के डिस्काउंट दिला आणि परत एक्स टक्के डिस्काउंट दिला, तेव्हा त्याची प्राइस जर सातशे सत्तेचाळीस झाली तर आपल्याला नेक्स्ट क्वेश्चन विचारलाय what is the value of X, तर एक्सची नक्की किती व्हॅल्यू आहे, म्हणजे सुरुवातीला किती टक्के डिस्काउंट दिला आणि नंतर किती टक्के डिस्काउंट दिला. म्हणजे आपण सोळाशे एक आर्टिकल घ्यायला गेलो, त्याच्यावर पाहिलं टॅग सोळाशे रुपये, पण त्यांनी सांगितलं नाही आम्ही सतरा टक्के डिस्काउंट देणार आहे. मग आपण पैसे द्यायला सुरुवात केली तेव्हा ते म्हणजे तुम्ही जर कॅशमध्ये दिला तर असं आपण समजू एक टक्के आम्ही अजून डिस्काउंट देणार आहे. सिम्पल आहे, काय करणार तुम्ही, सोळाशे रुपये प्राइस होती, सतरा टक्के तुम्हाला ते डिस्काउंट देणार आहे, म्हणजे आपल्याला इथं कितीने मल्टिप्लाय करायचंय सेव्हन्टी थ्री अपॉन हंड्रेड. हे तर फायनल झालं, ही पहिली अमाऊंट मिळाली. त्यामुळे तुम्ही कॅशमध्ये भरणार असाल तर तुम्हाला मी आम्ही अजून देऊ डिस्काउंट. म्हणजे आता इथं जे मल्टिप्लिकेशन होणार आहे ना ते मल्टिप्लिकेशन पहा काय लिहितोय मी इथं, hundred minus X upon hundred. इथं कोणती अमाऊंट लिहिली तुम्ही, शंभर मधनं सतरा मायनस केले ना, ओके त्र्याहत्तर नाही त्र्याऐंशी, sorry printing mistake, eighty three. Okay सतरा, म्हणजे इथं तुम्ही काय करताय शंभर मधनं एक्स मायनस इथं सतरा मायनस केले. इथं कोणती अमाऊंट लिहायची मी तुम्हाला पहिल्याच प्रश्न सांगितलंय, जेवढी अमाऊंट डिस्काउंट देताय ते शंभर मधनं डायरेक्ट मायनस करायचे, म्हणजे तुम्हाला डायरेक्ट अमाऊंट मिळते. लक्षात आलं? आणि नसेल कळत तर बिंदास आधी सतरा लिहा, ती अमाऊंट काढा आणि ती पुन्हा मेन अमाऊंट मधनं मायनस करा, म्हणजे तुम्हाला कळेल. ओके ठीक आहे, is equal to, आता पहा पहिल्यांदा एवढा डिस्काउंट दिला, परत हा डिस्काउंट दिला आणि तेव्हा ती किंमत किती झाली सातशे सत्तेचाळीस. आता आपल्याला एक्सची किंमत काढायची, सिम्पल काय करायचे पहा, ह्या दोन झिरोला हे दोन झिरो गेले. ओके डन. म्हणजे आता इथं काय करायला सिक्स्टीन इंटू कोण आहे एटी थ्री इंटू कोण आहे हंड्रेड मायनस एक्स, बरोबर आहे, is equal to काय लिहितोय मी पहा सातशे सत्तेचाळीस इंटू हंड्रेड. हे इथं राहिलेले एक्स्ट्राचे तिकडे पाठवून दिले आणि हे तिघही एकमेकाला मल्टिप्लाय, म्हणजे हे दोन कशाला जाणार परत डिवाइडला, म्हणजे इथं काय लिहिणार मी हंड्रेड मायनस एक्स सातशे सत्तेचाळीस into hundred. Okay divide, sorry आता डिवाइडला काय येणार आहे सोळा इंटू एटी थ्री.
आलं लक्षात? मग आता इथं काय करणार आहे तुम्ही? कॅल्क्युलेशन्स. एटी थ्रीनी तुम्ही याला जर डिवाइड केलं तर तो डिवाइड होणार आहे. इथं चारनी तुम्ही डिवाइड करू शकता आणि अशा पद्धतीने इथं काय मिळणार आहे तुम्हाला? अमाऊंट. ओके, बा इथं काय असणार आहे? शंभर मायनस एक्स आणि इथं तुम्हाला काहीतरी अमाऊंट मिळणार. मग इथं जी अमाऊंट मिळणार आहे ती अमाऊंट इकडं आणा आणि एक्सला तिकडं न्या. ओके, म्हणजे ती अमाऊंट शंभर मध्ये काय होणार आहे? Plus. Okay, is equal to काय मिळणार आहे तुम्हाला? एक्स. आले लक्षात? समजलंय नक्की? या पद्धतीने तुम्हाला उत्तर काढायचंय. तुम्हाला यापैकी एक ऑप्शन इथं मिळालेला असेल, भेटलेला असेल. समजलंय? पॅटर्न कळलाय? बाकी कॅल्क्युलेशन तुम्ही करू शकता, त्याच्यासाठी मी एक्स्ट्रा लेक्चर लांबवणार नाही. कळलंय? जाऊया पुढे. त्यानंतर इथं जर पाहिलं क्वेश्चन नंबर सेव्हन काय सांगितलंय? The mark price of a bed, mark price किती आहे? पाचशे. At the time it sale, सेलच्या वेळेस two successive discount ten percent five percent are available, find the selling price of the bed. म्हणजे काय? पाचशे रुपये प्राइस होती. सेम काय दिला? दहा टक्के डिस्काउंट. म्हणजे आता प्राइस, मेन प्राइस काढायची असेल तर किती लिहिणार तुम्ही? Into hundred. याला परत अजून पाच टक्के दिला म्हणजे आता इथं किती लिहिणार तुम्ही? Ninety five upon hundred. Simple main amount काढायची तुम्हाला, डायरेक्ट मेन अमाऊंट. दहा टक्के डिस्काउंट नव्वदनी मल्टिप्लाय करा, पाच टक्के डिस्काउंट नाईन्टी फाय अपॉन हंड्रेडनी मल्टिप्लाय करा. म्हणजे काय झालं? ह्या दोन झिरोला हे दोन झिरो कट झाले, ह्या झिरोला हा एक झिरो कट झाला. म्हणजे आता राहिले काय? Five into nine into ninety five upon काय लिहिणार आहे तुम्ही? टेन. म्हणजे जर बेसिक पाहिलं तर आता इथं छोटं आहे म्हणून आपण करून पाहू. नक्की मागच्या प्रश्नाचं उत्तर पण तुम्हाला भेटेल का नाही याच्यावरून लक्षात येईल. नाईन फायचा नऊ पाचा पंचेचाळीस, चार नऊ नऊ एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी आणि चार पंच्याऐंशी. ओके, इंटू किती आहे अजून? फाईव्ह. म्हणजे डायरेक्ट दोन लिहू कमी. इथं किती होते? आठशे पंच्याऐंशी, सॉरी पंचावन्न डिवाइड बाय किती? दोन, कारण पाच एके पाच, पाच दोन दहा, दोन्ही इथं केलं काय आलं? बेचोक आठ. बघा उत्तर यायला लागलं. इथं किती आलं? बेचोक आठ. इथं किती आहे? बे दोन्ही चार, एक उरला. ओके, किती आहे? बेसाती चौदा पॉईंट, ओके, चारशे सत्तावीस पॉईंट पाच, चारशे सत्तावीस पॉईंट पाच आले ऑप्शन. ठीक आहे, तर या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी काय मिळतं? उत्तर मिळतं. मला वाटतं आता हे जे प्रश्न आहेत, आता बघा सिक्स पर्सेंट, परत सिक्स पर्सेंट, परत फोर पर्सेंट, अमाऊंट किती दिली? बारा हजार पाचशे. म्हणजे बारा हजार पाचशेला तुम्ही पहिल्यांदा किती मल्टिप्लाय करा? नाईन्टी फोर बाय हंड्रेड, परत नाईन्टी फोर बाय हंड्रेड, परत नाईन्टी सिक्स बाय हंड्रेड, तुम्हाला उत्तर भेटून जाईल. तुम्हाला डायरेक्ट अमाऊंट मिळते ह्या प्रोसेसने. आले लक्षात? हा काय झाला तुमचा होमवर्क. त्यानंतर आलो आपण नेक्स्ट क्वेश्चन. आता ह्या प्रश्न पण नीट वाचा, तुम्हाला प्रश्नाचं उत्तर मिळणार आहे. हा सुद्धा तुमचा होमवर्क आहे. ओके, कारण सेम क्वेश्चन तुम्हाला विचारले जातात आणि हा सुद्धा तुमचा होमवर्क आहे. प्रश्न वाचा आणि उत्तर काढा.
ओके, प्रश्न नीट वाचा आणि उत्तर तुम्ही मला पाठवायचे. सात क्वेश्चन मी सॉल्व्ह करून घेतले, तीन क्वेश्चन तुम्हाला होमवर्कला दिलेत, याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता जर तुम्ही सोडवलेला असेल तर. ओके, ठीक आहे. तर क्वेश्चन आता हे न घेण्याचं कारण कारण सेम पॅटर्ननी तुम्हाला क्वेश्चन आलेले दिसत आहेत आणि एकच प्रश्न आपल्याला ह्या एक्झामला विचारला जाणार आहे आणि पॅटर्न मात्र फिक्स आहे. सो क्वेश्चन तुमच्या कसा सॉल्व्ह करायचा हे लक्षात आलेलं असेलच. ओके, तर या पद्धतीने आपलं लेक्चर आजचं संपलेलं आहे. आज आपण पंधरावा म्हणजे पंधरावं लेक्चर कंप्लीट केलं, उद्या आपलं सोळावं असेल लेक्चर आणि त्यामध्ये आपण सिम्पल इंटरेस्ट हा टॉपिक कव्हर करणार आहोत आणि <clears throat> सतराव्या लेक्चरमध्ये आपलं कंपाऊंड इंटरेस्ट होऊन दोन दिवसातच आपलं मॅथ्स कंप्लीट होते आणि आपण सक्सेसिव्हली रिझनिंगकडे जातोय. ओके, बाय बाय, चांगला अभ्यास करा, ऑल the best.